माणिकराव कोकाटेंच्या या प्रकरणाबद्दल काही माहीत नसल्याची प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळांनी दिली आहे. यावरून माजी महापौर किशोरी पेडणेकरांनी देखील निशाणा साधलाय. तर फडणवीसांच्या मित्रपक्षाकडून त्यांना बदनाम करण्याचं काम सुरू असल्याचा टोला Congress खासदार बळवंत वानखडे यांनी लगावलाय.
हो, आता मला माहितच नाही तर मी काय सांगू? कधी झाला तो रवा? आज सकाळी. आज सकाळी नाही झालं, आज सकाळी कार्यक्रमात जाणार सकाळपासून. ते आता पक्षाचे जे आहेत नेते आहेत अजितदादा पवार, ते त्याच्यामध्ये लक्ष घालतील.
इतकी तुम्हाला लागली टिंबटिंब की भरलेल्या सभागृहात, उच्च सभागृहात विचारवंतांनी आपापला ठसा उमटून गेलेल्या सभागृहात तुमच्यासारखा बौद्धिक कुठेतरी घाण नेऊन ठेवलेले आमदार असं जर वागत असतील तर काय म्हणावं याला? हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
मला असं वाटते की देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जे वलय वाढलं, अस्तित्व वाढलं आहे, ते अस्तित्व कमी करण्यासाठी हा वारंवार प्रयोग, मग मंत्री महोदयांचे वक्तव्य असतील, आमदाराचे वक्तव्य असतील किंवा इतर आमदारांचं वागणं असेल, तर हे सातत्यानं चालू आहे. त्याला कुठंतरी असा संशयाचा वास येतो की हे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना बदनाम करण्याचं कटकारस्थान त्यांचे सहयोगी पक्ष.